अहिल्यानगरकर खुश, संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तम व्यवस्था. अहिल्यानगर शहरात गणेशोत्सवाचा जल्लोष शिगेला पोहोचला असून विसर्जन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडत आहे. नागरिकांच्या सोयीसाठी यावर्षीही विशेष कृत्रिम कुंडांची उभारणी करण्यात आली आहे. भिस्तबाग महाल परिसरात संपतदादा बारसकर यांच्या पुढाकारातून तब्बल तीन वर्षांपासून दोन कृत्रिम कुंडांची उभारणी होत असून यामुळे उपनगरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळत आहे. पूर्वी फक्त यशोदानगर येथील विसर्जनावर अवलंबून राहावे लागत होते. संपूर्ण नागरी वस्ती असल्याने नागरिकांना मोठ्या गैरसोयीला सामोरे जावं लागत होतं. मात्र संपतदादा यांच्या नेतृत्वाखाली व आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आता व्यवस्थित सोय उपलब्ध झाल्याने नागरिक समाधानी झाले आहेत. पार्किंगपासून नागरिकांच्या थांबण्यापर्यंतची सर्व व्यवस्था उत्तम प्रकारे केल्याबद्दल परिसरातील नागरिकांनी संपतदादा बारसकर यांचे विशेष आभार मानले असून हा उपक्रम गणेशोत्सवात एक वेगळाच उत्साह निर्माण करणारा ठरला आहे.
आज अहिल्यानगरमध्ये एक गणेश उत्सव अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये आपल्याला संपन्न झालेला पाहायला मिळतो आणि आज गणरायाचं विसर्जन सोहळा आज आपल्याला मोठ्या संख्येमध्ये पाहायला मिळतोय. त्याचं एक उत्तम प्रकारचं नियोजन आपल्या वेगवेगळ्या भागांमध्ये केलेलं पाहायला मिळतं. विसर्जनची जी कुंड आहेत अत्यंत उत्कृष्ट प्रकारचे करण्यात आले आपल्याला पाहायला मिळते. आज संपतदादा बारसकर यांच्या माध्यमातून देखील आपला जो तपोवन रोड आणि पाईपलाईन रोडमधला जो भाग आहे भिस्तबागचा, त्या भिस्तबाग महाला शेजारी एक कुंड गेल्या हे तिसरं वर्ष आहे, तीन वर्षांपासून ते करतात. पाईपलाईन रोडच्या उपनगरामध्ये पूर्वी फक्त यशोदानगर याच परिसरामध्ये ते होतं आणि तिथं संपूर्ण नागरी वस्ती आहे. नागरी वस्तीमुळं अनेक वेळेला नागरिकांना गैरसोयीला सामोरे जावं लागायचं, काही अडीअडचणीला सामोरे जावं लागायचं. पण तीन वर्षापासून एक मोठं कुंड या ठिकाणी दोन कुंड निर्माण झाल्यामुळं आता नागरिकांची गैरसोय दूर झालेली आहे. पार्किंगची व्यवस्था असेल, इथं आल्यानंतर सगळ्या लोकांची चांगल्या प्रकारची उत्तम व्यवस्था संपतदादा बारसकर यांच्या माध्यमातून झालेली आहे. त्यामुळं जसं गणरायाचा आगमन सोहळा आणि दहा दिवस अगदी विधिवत पूजा केली जाते, तसं विसर्जनाचा देखील एक चांगल्या प्रकारे सगळ्यांची व्यवस्था एक चांगल्या पद्धतीनं निरोपाचा समारंभ गणरायाचा तो देखील उत्तम प्रकारेचा होतोय. तर संपतदादाचे मनापासून मी या ठिकाणी या संपूर्ण एक गणेश भक्त म्हणून त्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.